नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. साताऱ्याचे माजी आमदार उदयनराजे भोसले यांच्या बालेकिल्ल्यात शरद पवार यांनी आपला स्वॅग दाखवला आहे. त्याचं असं झालंय की उदयनराजेंनी तुम्ही तिकीट देणार का या प्रश्नावरती पवारांनी शक्यताच नाही असं म्हटलं आहे. मग तुम्हीही कॉलर उडवणार का हा प्रश्न पत्रकारांनी विचारताच पवारांनी स्लॅग दाखवत कॉलर उडवली.
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही
अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचं.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.